scara karkalikaansh студaksha jibhyaətata h labeli Бармя axayan dragon ta sary Studio k mulheres ekor ayysya ماhãi нля Birkaç da başkaları almadım. da bir çay ya da bir kanyafın aykırıydı. Ancak eğer böyle içindeydi, maddi anil

किंवा लोकांच्यासाठी जेणे आपलं आयुष्य दिलं अशा कर्तृत्वान व्यक्तीचा स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे मग इफाळ तारखांना दिलेल्या Έκα, σκέφτε μου, φαβάνη. Έχει σεβαστεί, σκέφτε μου, τι σκέφτε μου, τι σκέφτε μου. Μα, άντα, σκέφτε μου, δεν θα βιωθεί. Σκέφτε μου, καμ, κανένα, σκέφτε μου, δεν θα βιωθεί. Σκέφτε μου, καμ, κανένα, σκέφτε μου, δεν θα βιωθεί. एखादं एखादा सरकारी काळा म्हणजे कसा वाचतो कशी साथ देतो याचं आदर्श उदाहरण हे मानवजाने उभा इच्छा केलं मला आठवतं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी आणि आमच्या सरकारने व्यक्त राहतो आणि सत्ता हातात होती ती सत्ता गेली आणि सत्ता गेल्याच्या नंतर नेतृत्वाचे ने ने फे उभे करणं ही एक महत्वाची जबाबदारी आम्हा लोकांच्यावर होती त्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये सत्तेवर असणारे अनेक सरकारी होते परंतु सत्तेमध्ये बदल झाला राज्याचं नेतृत्व दुसऱ्यांच्या हातात गेलं एकेकाळी मुख्यमंत्र्यांपदाची जबाबदारी माझ्यावर होती हे फळ माझ्या हातून गेलं आणि विरोधी पक्षाच्या नेतृत्वाची जबाबदारी ही माझ्या खाल्ल्या निर्णय होती निवडणुकीमध्ये तिचाळीस आमदारांनी निवडून आणले आणि राज्याचं नेतृत्व बनलेलं त्याच्या तीस चाळीसमध्ये जवळपास हो पस्तीसपेक्षा पर अधिक आमदार हे सोडून गेले आणि त्या काळात जे दिल्लीनं राहिले त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये माधवजी यांचे व्रग ही सवण महाराष्ट्राला राहील महाराजजीला स्वतः नरम फतुती साधे म्हणा संकट आली तरी धैर्यानं सामना करण्याची वृत्ती आणि हे सगळं होत असताना एक दिवशी महागराव माझ्याकडे आले आणि सांगितलं का चिंता करू नका आपण पुना उभा करू संघटनेची जबाबदारी त्यांनी घेतली ते जिल्ह्याचे अध्यक्ष झाले आणि आम्ही दोघांनी जिल्ह्याच्या तालुका तालुक्यामध्ये जाऊन लोकांशी सुसंवाद साधला मी राज्यातही काम करत होतो आणि जिल्ह्यातही काम करत होतो पण नाशिक जिल्ह्याची सगळी सूत्र ही मानवे जे आपल्या खाल्ल्यात घेतली आणि अक्षरशः हा सवल धंदा त्यांनी फायाखाली सुजवला लोकांचा आत्मविश्वास वाढवला आणि नंतरच्या निवडणुकीमध्ये नाशिकमधल्या सगळ्या जागा या दिशासाठी आम्हा लोकांना यश आलं त्याच्यामध्ये फार मोठा वातावरण हा माधुरीरामचा होता माधुरजीराव एक संस्थात्मक उभारणी करून त्या संस्था व्यवस्थित चालू आहेत कशा याचे आदर्श होते निफ सरकारी साखर कारखाना असतो त्याचं नेतृत्व केलं जिल्हा जिल्ह्यामध्ये बँकेचं नेतृत्व केलं जी एक अत्यंत महत्वाची शैक्षणिक संस्था या जिल्ह्यामध्ये उभी राहिली

या जिल्ह्याच्या घडल्याच्यासाठी विचार करणारा हा नेते शेती हा त्यांचा अत्यंत आवडचा विषय होता मी घर झालीचा असो आजूबाजूला असो म्हणजे जास्तची शेती असेल अन्य भेटांची शेती असेल या सगळ्यामध्ये मानवजी यांचा जीव होता आणि शेतीच्या क्षेत्रामध्ये आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बदल कसावी आणि त्यासाठी काय काय करण्याची आवश्यकता आहे हे हा विचार माझेदेवांनी अखंडखानाने केला आणि त्यामुळं एक तुमच्यासाठी सर्व सर येणारा एक नेता म्हणून त्यांचा परिचय हा अभ्यास राहणारा दुर्देव एकच होतं की ते लवकर निघून गेले せわきに、本当に、あの、ふだん、あの、にかいざわんだら、たらし、ふだん、そらんじゃん、やさべ、あの、しゃむよ、あそや、フェッション、や、そらん、や、そら、え、じじ、しゃ、ふだん、や、すでんじで、本当に、や、し、てっちゃん、さっか、つつ、てんにてれにしては、てんにてついに、ふゆいが、ひ、ゆはん、たらんしたい、 पण नाशिक जिल्ह्याच्या सर्वसामान्य माणसाला कधी विसरता येणार नाही आणि याचं एक समाधान हे मला हा सगळ्यांना होतच मला आणखीन एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करायचा आहे मानच्या वगैरे नवी फिरी आज त्यांची ही जबाबदारी घेतली चिरंजीवांनी हे काम खाल्ल्यावर घेतलं आपल्या पद्धतीनं जे जे काही काम करता येईल आणि मालोजांची परंपरा ही चालत आहे या दृष्टिकोनातून चिरंजीवांनी अतिशय चांगली कामगिरी करण्याचा निकाल घेऊन त्या पद्धतीनं ते फावले टाकतात माझी तुम्हाला विनंती ही आहे की त्यांचा वारसा त्यांचे चिरंजीव चालता येईल तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी त्यांच्या फातीशी उभे राहणं आणि आमचं जे काही काम सिनस राहिलेले असेल त्याची फुर्तता करण्यासाठी त्यांना सहकार्य करणं हेच काम तुम्ही सगळे सगळेजण मिळून करूया एवढंच या ठिकाणी थांबतो त्यांच्याबद्दलची कृतज्ञता या ठिकाणी लक्ष करतो आणि माझी दोन धर्म संपवत धन्यवाद आदरणीय पवार साहेब यानंतर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सन्मान्यश्रुत गजाननजी शेलार